नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ आहे ना असं खूप उशिरा म्हणजे चालू करते मी. आता वाजले संध्याकाळचे 5 आणि आज चतुर्थी आहे, म्हणजे या वर्षाची शेवटची चतुर्थी. तर आत्ता मी एवढी उशिरा का चालू करतेय, मला आहे ना म्हणजे मी कालचा ब्लॉग पण शूट नाही केला, मला बोलताच येत नव्हतं का तर तुम्हाला इथं थोडंफार जाणवत असतंय सुजलेलं. तर दाढ माझी दाढ दुखत होती मला, त्याच्यामुळे बापरे इतकी दुखत होती मला काल दुपारपासून काहीच सुचत नव्हतं, म्हणजे बोलता पण येत नव्हतं मला, एवढा भयंकर त्रास होत होता. माझ दवाखान्यात गेली शेवटी मी, तशा रात्री गोळ्या खाल्ल्या, गोळ्या खाल्ल्यानंतर मग बरं म्हणजे झालं, म्हणजे डॉक्टरांना फोन करून विचारलं कोणतं घ्यायचं काय ते, त्याच्यानंतर फरक पडला. पण म्हटलं आज सकाळी जाऊन यावं, दाखवून यावं. तर मग तिथे गेली तर डॉक्टर म्हटले की तुम्हाला काढावं लागेल, पण म्हटलं आता 2 दिवस राहून द्यावं, कारण की आधी त्याला बरं वाटत नाहीये, त्याच्यामुळे त्याला आत्ता घेऊन आली मी दवाखान्यात, जस्ट आली, म्हटलं व्हिडिओ करावा <laughs> कारण की केलाच नाही काल पण आणि आज पण. आणि म्हटलं चला म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावं का केला नव्हता <laughs> काय झालं ते. तर आता आधी त्याला बरं आहे आणि मला पण बरं आहे. तर माझ्या पण अँटीबायोटिक चालू झाल्या आणि त्याला पण केलंय. त्याला काय वातावरणामुळे आणि थोडंफार मुलांना चालूच असतं, तर असं आहे. तर आज आहे चतुर्थी, उपवास पण आहे आणि सकाळपासून आज मी स्वयंपाक काहीच केलेला नाहीये. आज ह्या पोरांचं आहे ना जस्ट असं वरचं फार थोडंफार खाणं चालू आहे, कारण की मी सकाळी दवाखान्यात गेली, त्याच्यानंतर मी ज्या गोळ्या घेतल्या तेव्हा मला इतकी झोप लागली आणि तिथून पुढे मग याच्या दवाखान्यात गेली. सो आता मला छानपैकी असं स्वयंपाक करायचा आहे. तर चला आता स्वयंपाकात काय काय करते ते बघते. रुचिकाला सांगितलं होतं मेथीची भाजी वगैरे हे कर, पाण्यात वगैरे म्हणजे ठेवली ना की मग कसं त्याच्यात माती असली की ती निघून जाते. आणि दुसरी भाजी ना आज मी मटकी बनवणार आहे बस आपलं, आणि नेहमीचं वरण भात वगैरे असं बनवणार आहे. आणि गोड बघते आता काय बनवते ते. चला व्हिडिओ संपूर्ण बघा, आता याच्या पुढे काय काय ते तुमच्यावर शेअर करणार आहे. तर चला, तर आता मी ना सगळ्यांसाठी पॉपकॉर्न केलेत आणि ना सारण केलंय मोदकाचं. हे बघा, मी जे नेहमी बनवते तेच, काजू बदाम खोबरं आणि गूळ असं सारण बनवलंय मी. तर म्हटलं आता मोदक करून आहे ना पहिले मंदिरात जाऊन येते आणि तुमच्यावर शेअर करणारच आहे मी तसं, आणि मग स्वयंपाकाला लागते. म्हणजे थोडाफार चालू केला आहे मी स्वयंपाकाला, एक काय अर्धा पाऊण तासात स्वयंपाक होऊन जातो पटकन. असं केलं भाज्या ठरलेल्या जर असल्या ना की तयारीला एक 10 मिनिटं बस, थोडाफार वेळ फक्त पोळ्यांना जातो, बाकीच्या भाज्यांना फोडण्या ते द्यायला काही वेळ लागत नाही, अर्धा पाऊण तासात स्वयंपाक होऊन जातो.
त्याच्यामुळे मला स्वयंपाकाचं नाही एवढं. फक्त मोदक करून मी पहिले मंदिरात जाऊन येणार आहे. मग नंतर उशीर जर झाला ना की मग परत मग ते कंटाळा येतो जाण्याचा. <laughs> मग आता आता संध्याकाळची पूजा वगैरे म्हणजे दिवाबत्ती वगैरे केली मी, यांना करून देते. यांचं काहीतरी चालू आहे खायला दे म्हणून. म्हणून पहिले आता यांना पॉपकॉर्न केले पटकन, आता मोदक करते. चला ए धरा हे घ्या. आणि मी छानपैकी अशी कॉफी पिली मस्तपैकी. चला म्हणजे आता मोदक करते आणि तुमच्याबरोबर शेअर पण करते. आणि तिथे पडलंय माझ्याकडनं ना मिक्सर चालूच होत नव्हतं लवकर, म्हणजे बदाम एकदा अडकलं ना की ते मला लक्षात नाही आलं, त्याच्यामुळे ते उडालं सगळं. चला तर आता इथे माझे ना मोदक बनवून झाले, म्हणजे अजून होत आहेत कारण की मी घरी पण बनवलेत आणि मंदिरात नेण्यासाठी पण बनवलेत. आणि आता इथे 6:45 वाजले, तर आता मस्तपैकी ते होत आहेत. आणि आता तर ते आता होत आहेत. आणि आता मस्तपैकी ना डब्यामध्ये भरते मी. आणि मी मंदिरात आहे ना प्रसाद तर नेतेच नेते, त्याचबरोबर मी धूप वगैरे पण घेऊन जाते, फुलं, आणि मेन म्हणजे ना फुलवाती घेऊन जाते मी, कारण की मग तिथं आहे ना म्हणजे आपण मंदिरात हे घेऊन जायचंच असतं म्हणजे. आणि फुलवाती कसं मग आरती करताना आहे ना ते आपले फुलवाती वापरतात, तर मी असं घेऊन जात असते. आणि प्लस फुल हार जो असेल तो, तर आता मी घेऊन जातीये, थोडंसंच राहील. तर चला आज गणपती बाप्पांचं दर्शन देते मी. दर चतुर्थीला जातच असते, म्हणजे आमच्या इथे जवळ गणपतीचं मंदिर आहे आणि चिंचवडलाही सकाळी जाऊन आले, कारण की मग सकाळी मला जर वेळ असला तर मग मी जाते यांच्याबरोबर, नाहीतर हे दर चतुर्थीला चिंचवडला म्हणजे आहे ना मोरया गोसावी ना मंदिर आहे तिथं हे दर चतुर्थीला जातातच. आणि मला कसं इथं जवळ आहे मंदिर, त्याच्यामुळे मग मी इथे जाते.
मस्तपैकी ना मी मेथीची भाजी आणि काय बनवलंय, मटकी बनवली, पण ती झटपट बनवली कुकरमध्ये. थांबा, तुम्हाला दाखवते. तर हे बघा, इथे बनवली मस्त अशी मेथी, सॉरी, <laughs> मेथीची भाजी, पोळ्या बनवते मी इथं. आणि हे बघा, झटपट अशी ना मटकीची भाजी बनवली मी कुकरमध्ये. तर आता मी ना, तर आता पोळ्या बनवतीये मी. आणि वरण भात पण मी आहे ना म्हणजे असं आता वेगळं वेगळं नाही बनवणार आहे, एकत्रच कुकरमध्ये लावणार आहे वरण आणि भात. आणि प्लस आज श्रीखंड, खीर वगैरे असं काहीच बनवणार नाहीये. श्रीखंड सगळ्यांचं फेवरेट आहे, त्याच्यामुळे श्रीखंड आणि मोदक तर आहेच. बस असा स्वयंपाक आहे. तुम्हाला म्हणजे मी नैवेद्यामध्ये नैवेद्याचं ताट भरेल ना तेव्हा तुमच्याबरोबर मी ना शेअर कर, श्रीपाद बोलला शेअर करणार. तर चला आता पटकन पोळ्या करून घेते आणि मग बोलते. तर आता ताटामध्ये मी तुम्हाला म्हटली होती, मी ताटामध्ये
अच्छा, व्हिडिओ करते काय झाली?
तर ताटामध्ये काय काय आहे म्हणजे नैवेद्याचे ते तुमच्याबरोबर शेअर करते. तर आहे मोदक, पोळी, पापड, वरण भात, मेथीची भाजी, मटकीची भाजी आणि यांनी श्रीखंड न आणता बासुंदी आणलेली आहे आणि ती खूप भारी लागते. तर असं आहे नैवेद्याच्या ताटात. आता मी आरती केली आहे पण आता नैवेद्य दाखवते. इथे माझी आरती, पोरगी बदमाशी, तिथं आरती करून झाली आहे माझी. आता नैवेद्य दाखवून घेते आणि मस्तपैकी आता आम्ही दोघंच आहे, हे तिघं पण जेवलेत, त्याच्यामुळे आता आहे ना नैवेद्य दाखवते आणि मस्तपैकी उपास सोडून घेते. चला, पळत आला काय कशासाठी माहिती, तुम्ही ओळखा आणि कमेंट्स करून मला सांगा.